एका विशिष्ट समाजाचे आणि परप्रांतीय असल्याच्या संशयावरून उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगाव इथल्या एकोणीस जणांची नावे मतदार यादीतून वगळण्यात आली होती. ते एकोणीस जण पुन्हा विधानसभा निवडणुकीला मतदान करण्यासाठी गावात आले असता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील यांनी त्या एकोणीस जणांना शेवटपर्यंत मतदान करूच दिले नाही. एकटी पाटलीन पोलीस प्रशासन तसेच निवडणूक यंत्रणेशी अखेरपर्यंत नडल्याचे सांगण्यात आले. भोगावमध्ये त्या समाजाचे एकही घर नसताना चौतीस नावे मतदार यादीत आलीच कशी हा प्रश्न घेऊन उज्ज्वला पाटील या मागील सात महिन्यांपासून जिल्हा प्रशासनासोबत भांडत आहेत. हा विषय या भागाचे आमदार यशवंत माने तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत गेला होता. शेवटी त्यांच्या लढ्याला यश आले आणि या मतदार यादीतील एकोणीस जणांची नावे वगळण्यात आली असे पत्र त्यांना प्रांत अधिकारी मोहोळ यांच्याकडून मिळाले. उर्वरित नावे सुद्धा गावातील स्थानिक लोकांची नाहीत, त्यांची ही नावे मतदार यादीतून वगळावीत यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू होता. बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाले. या मतदानावेळी परत ती एकोणीस लोके मतदानासाठी आली. त्यांची नावे या यादीत आहेत तशीच होती. त्यावेळेस उज्ज्वला पाटील यांना हे समजल्यानंतर त्यांनी त्या एकोणीस जणांना मतदानापासून रोखले. संबंधित नावे वगळल्याचे पत्र घेऊन त्या निवडणूक अधिकाऱ्यांशी भांडत राहिल्या. तेव्हा निवडणूक यंत्रणेने पोलिसांना बोलावून घेतले, तरीही पाटील यांनी हार मानली नाही. मतदान संपेपर्यंत त्या पोलीस आणि निवडणूक यंत्रणेशी नडल्या. अखेरपर्यंत त्या एकोणीस जणांना त्यांनी मतदान करू दिले नसल्याचे समजले. ही माहिती जेव्हा भोगावच्या चौफेर पसरली तेव्हा त्यांच्या या धाडसाचे कौतुक होत आहे.
का बाजूला काढली?
त्यात आमचा काही रोल नाहीच नाही ना, आमचा काहीच रोल नाही ना.
एसडीचा अर्थ सांगा. तुमचा रोल नाही तर मग ज्याचा आहे त्याला विचारा, त्याच्याकडनं घ्या लेखी, फॅक्स घ्या, ईमेल घ्या, काय घ्यायचं घ्या, एका सेकंदात घ्या, मी तयार आहे इथं. हा नो ते बघा, तुमचेच लोक सांगा, ऐका आता. हं. इतक्या वेळ ते नव्हतेच इथं. हा बोला आता, आता काय बोलता?
हो, इकडे बाहेर या केंद्राध्यक्ष, केंद्राध्यक्ष कोण म्हणलं नव्हते ते बाहेर या.
तू जरा साईडला थांबा, त्यांना येऊ द्या बाहेर.
कोणाचं म्हणणं आहे बाहेर या.
हम्म.
अहो स्पष्ट सांगा, होते का हे आत होते का नव्हते?
हा? कुठे आतल्या बाजूला?
नाही, कंपाऊंडच्या आत होते का?
हम्म, हे बघा. अहो मॅडम, हातवारे तर बघा, नाही म्हणतायत ते सरळ.
अहो ते आतमध्ये म्हणतायत हो.
नाही, हे आतमध्ये नव्हते.
मग बूथ मध्ये नाही म्हणत मी.
अहो साहेब काय म्हणतात, प्रश्न सरळ सरळ विचारतात.
तुम्ही बाहेर होता का? तुम्ही तुमची खुर्ची सोडून बाहेर होता का?
नाही नाही, पण जे तुमच्या याच्याबद्दल तुम्ही हे घ्या ना, काय नाही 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 आता मला इथं अडचण येत आहे म्हणून आता जे
ऐका ना, ऐका ना, तुम्ही तुमची खुर्ची सोडून बाहेर होता का? सर, फक्त एकाच प्रश्नाचं
नाही नाही नाही,
आहे ते तुम्ही डिसिजन घ्या.
उत्तर द्या. तुम्ही एकाच प्रश्नाचं उत्तर द्या.
मॅडम मॅडम तुम्हाला सांगितलं, साहेब तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही बघ.
तुम्ही खुर्ची सोडून बाहेर होता का? ए नाही
ठीक आहे, जावा तुम्ही.
हां, ते त्या पद्धतीनं मग सर सांगते.
हो, वाटायला चिठ्ठ्या वाटायला लावा ना मग.
नाही नाही नाही.
तुम्ही नाव चेक करा त्यांचे नाव.